कॉलेजमध्ये भाषण देताना वीस वर्षीय तरुणीला हृदयविकाराचा झटका. धाराशिव येथे महाविद्यालयीन निरोप समारंभ कार्यक्रमादरम्यान भाषण सुरू असताना अचानक एका मुलीचा हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू झाला. या घटनेचा एक व्हिडिओही समोर आला आहे, जो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. महाराष्ट्रातील धाराशिवमधील परांडा तालुक्यात ही घटना घडली. काय प्रकरण आहे? महाविद्यालयीन कार्यक्रमादरम्यान भाषण देताना वीस वर्षीय तरुणीचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. या घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये मुलगी हसताना आणि भाषण करताना दिसत आहे आणि अचानक जमिनीवर कोसळते. यानंतर तिला जवळपास रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे डॉक्टरांनी मुलीला मृत घोषित केले. शिक्षण महर्षी गुरुवर्य रा गो शिंदे महाविद्यालयात ही घटना घडली. वर्षा खरात असे मृत तरुणीचे नाव आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.